आलो म्हणजे बाहेर बाबांशी तेच बोलत होतो आणि ऐकून खूप शॉक झालो, कारण मी पण विश्वास नाही ठेवू शकत की ती व्यक्ती तशी वागेल. म्हणजे अंकितने सुमाबद्दल प्रियंकाला सांगितले? ते ऐकून चकित होत प्रियंका म्हणाली, काय हे सर्व सुमा मावशींनी? आणि यावर आई काय म्हणाल्या? हो प्रियंका, सुमा मावशीने सगळं केले असे बाबा म्हणत होते आणि बाबांनी सांगितल्यावर आई काहीच म्हणाली नाही. पण आज आई तिला भेटायला गेली आहे. अरे देवा, एक माणसामुळे आपल्या घरात विनाकारण एवढे रामायण घडले. येऊच दे त्या सुमाला, नाही धक्के मारून हाकलून दिले तर बघ. तिच्यामुळे आई तुझ्याशी वाईट वागू लागली. मैत्रिणीनेच आईच्या पाठीत खंजीर खुपसला. मी आत येऊ शकते आई? खरे बोललास तू, माझ्या मैत्रिणीनेच माझ्या पाठीत खंजीर खुपसला. प्रियंकाकडे पाहत हात जोडत अंकितची आई म्हणाली, माफ कर प्रियंका, मी माझ्याशी खूप वाईट वागले. नाही आई नाही म्हणत प्रियंकाने तिचे हात हातात पकडत म्हणाले, आई त्यात तुमची चूक नाही आहे. अहो, माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणीने जरा मला असे सांगितले असते तर मी तिच्यावर विश्वास ठेवला असता आणि माझी माफी मागून मला तुमच्यापासून दूर करू नका असे म्हणून प्रियंकाने अंकितच्या आईला घट्ट मिठी मारली. हे पाहून अंकितच्या डोळ्यात पाणी आले. तेवढ्यात त्यांच्या पाठीवर हात पडला. त्याने मागे वळून पाहिले तर बाबा होते. ते हसत हसत म्हणाले, वाव वाव, दोघांचे प्रेम खूप उतू जात आहे. आम्हाला पण त्यात घ्या. हे ऐकून अंकितची आई म्हणाली, तुमचे पण काही हा. अहो, एवढ्या दिवसांनी माझ्या सुनेला लाड करते ते पाहवत नाही का? यावर सगळे हसू लागले. खूप दिवसांनी अंकितच्या घरी हसण्याचा आवाज गुंजला. लग्न साध्या पद्धतीने झाले म्हणून घरात पार्टी करण्याचे ठरवले. सगळे सगे सोयरे नातेवाईकांना आमंत्रणे गेली. अंकितचे ग्रुप ही कार्यक्रमाची तयारीत लागला आणि ती सुंदर संध्याकाळ आली. सगळे सोयऱ्यांनी घर भरून गेले. आज अंकित आणि प्रियंका खूप सुंदर आणि अधिक खुलून दिसत होते. मनोरंजन कार्यक्रम आणि मेजवानी चालू होती. अंकितने प्रियंकाचा हात हातात घेत हात दे तू मला ह्या गाण्यावर डान्स केला आणि सगळं परिसर प्रियंकांकित प्रियांकित ह्या नावाने उजळून केला. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? या कथेमध्ये काय वाटत, प्रेम हे नातं तुटणारं असतं का? ते तुटवण्यासाठी खूप प्रयत्न आजूबाजूचे लोक करत असतात. ज्यावेळी निखिल हॉस्पिटलमध्ये कोणत्याही व्यक्तीला ओळखत नव्हता, त्यावेळी प्रियंकाची धडपड भेटण्यासाठी खूप होती. पण त्यांच्या आई आणि वडिलांनी प्रियंकाला त्यांच्यामध्ये दोष आहे, त्यामुळे ॲक्सिडेंट झाला, तिचा पायगुण चांगला नाही. पण अजूनही लोक अंधश्रद्धावर विश्वास ठेवतात. पण ज्यावेळी पत्रिका दाखवून पत्रिकामध्ये दोष आहे असे सांगणारे ज्योतिषी हे घराघरामध्ये भांडण लावण्याचे काम करत असतात. पण आपणही ज्योतिषीवर विश्वास ठेवत असतो, पण घरामध्ये त्या ज्योतिषीच्या सांगण्यावरून निखिलची आई प्रियंकाचे पायगुण चांगले नाही, त्यामुळे ती लग्नाच्या आधी बी प्रेम सोबत चांगले व्यवहार करीत नसते आणि लग्नानंतरही निखिलची आई प्रियंकासोबत चांगले वागत नसते. अशा वागण्याने प्रियंकाला सहन त्रास होत असतो आणि ज्यावेळी कळून चुकलं न त्यावेळी खूप उशीर होत असतं. आपण पश्चातापाचे आहारामध्ये हसत असतो आणि रावणसुद्धा निखिल प्रियंकाचे प्रेम एकतर्फे आहे हे असे सांगितले होते. त्यामुळे निखिलची मागणी स्वीकारला होता. पण आपण अशा गोष्टी सांगायच्या नसत्या. दुसऱ्यांचे प्रेम हे एकतर्फी आहे हे राघवने सांगून चुकीचे काम केले आहे. आपण कोणाचे वाईट काम की करत चांगले काम तरी करा. अशा वागण्याने प्रियंकाला खूप त्रास होत असतो. पण ती निखिलच्या प्रेमामुळे ती कधीही जीवनात हारली नसती. या सर्व गोष्टी असलेल्या या व्हिडिओमध्ये आपण सांगितले आहेत. सूर्यांचे 5-6 भाग आहेत, तरी सर्वांनी चांगले वाचून आणि कमेंटमध्ये काही चूक आहे गोष्ट मी सांगावी काय झालं. पण ज्यावेळी कोणी साथ देत नसतं, आपणही परेशान होऊन जातो आणि समोर करावे ते सांगता येत नसतं. अशा वेळी आपल्याला काहीतरी निर्णय घ्यायचा असतो. पण लग्न म्हणजे प्रेम म्हणजे हे नातं देवाने घडवले, पण आपल्याला असं असतं. तर मैत्रिणी आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.